नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही टेस्ट सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत तुम्हाला सोडवायची आहे. तुम्हाला तीस पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर आपल्या टेस्टला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, ययाती या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? ययाती या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, ययाती या कादंबरीचे लेखक वि स खांडेकर ययाती या कादंबरीचे लेखक आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा काय आहे, गुगल या संकेतस्थळाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? गुगल या संकेतस्थळाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, गुगल या संकेतस्थळाची सुरुवात ही सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ती झालेली आहे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक चौथा काय आहे, जागतिक लोकसंख्या दिवस कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक लोकसंख्या दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, जागतिक लोकसंख्या दिवस अकरा जुलै या दिवशी जागतिक लोकसंख्या दिवस असतो. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, त्रिभुवन हे आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या एका ठिकाणी आहे? त्रिभुवन हे एक आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, त्रिभुवन हे आंतरराष्ट्रीय विमानतळ काठमांडू या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक सहावा काय आहे, फॉक्सकॉन ही कंपनी कोणत्या एका देशाची कंपनी आहे? फॉक्सकॉन ही कंपनी कोणत्या एका देशाची कंपनी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, फॉक्सकॉन ही कंपनी तैवान या देशाची ती कंपनी आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, भारतामधले सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणतं आहे? भारतामधले सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणतं एक सरोवर आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील भारतामधले सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर चिल्का हे भारतामध्ये सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, मलयगिरी हे शिखर कोणत्या राज्यामधलं शिखर आहे? मलयगिरी हे शिखर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधलं ते शिखर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील मलयगिरी हे शिखर ओडिसा या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण शिखर आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी खालीलपैकी कशाचा उपयोग केला जातो? कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी कशाचा उपयोग हा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी सिल्वर आयोडाईड यांचा प्रामुख्याने उपयोग केला जातो. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहावा बघा, पांझरा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? पांझरा ही नदी कोणत्या एका नदीची उपनदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील पांझरा ही नदी तापी नदीची ती प्रमुख उपनदी आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, खालीलपैकी कोणाच्या काळामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती? खालीलपैकी कोणाच्या काळामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील लॉर्ड डफरिन यांच्या काळामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, दाभोसा हा धबधबा कोणत्या एका जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? दाभोसा हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? दाभोसा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील दाभोसा हा धबधबा पालघर जिल्ह्यामधला तो एक प्रसिद्ध धबधबा. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, सेवा सदन ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? सेवा सदन ही संस्था कोणी स्थापन केलेली संस्था आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील रमाबाई रानडे यांनी सेवा सदन ही संस्था स्थापन केलेली आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, अखिल भारतीय सेवा यांच्या संबंधीचं कलम कोणतं एक कलम आहे? अखिल भारतीय सेवा यांच्या संबंधीचं कलम कोणतं एक कलम आहे?
तर अखिल भारतीय सेवा यांच्या संबंधीचं कलम कलम तीनशे बारा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, डब्ल्यू पी डब्ल्यू जी ही संज्ञा खालीलपैकी कशा संबंधीची संज्ञा आहे? पी डब्ल्यू जी ही संज्ञा कशा संबंधीची संज्ञा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पी डब्ल्यू जी ही संज्ञा नक्षलवाद यांच्या संबंधीची ती संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, भारताने सोडलेल्या पहिल्या कृत्रिम उपग्रहाचं नाव खालीलपैकी काय होते? भारताने सोडलेल्या पहिल्या कृत्रिम उपग्रहाचं नाव खालीलपैकी काय होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, भारताने सोडलेल्या पहिल्या कृत्रिम उपग्रहाचं नाव आर्यभट्ट त्या कृत्रिम उपग्रहाचे नाव होते. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, रंगराजन ही समिती खालीलपैकी कशा संबंधीची समिती आहे? रंगराजन ही समिती कशा संबंधीची समिती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, रंगराजन ही समिती राष्ट्रीय बचत व गुंतवणूक यांच्या संबंधीची ती एक महत्त्वपूर्ण समिती आहे. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, विद्या कणुका ही योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली योजना आहे? विद्या कणुका ही योजना कोणत्या एका राज्याने सुरू केलेली योजना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, विद्या कणुका ही योजना आंध्र प्रदेश या राज्याने सुरू केलेली ती योजना आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, मीराबाई चानू या खेळाडू कोणत्या एका खेळाशी संबंधित आहेत? मीराबाई चानू या खेळाडू कोणत्या एका खेळाशी संबंधित आहेत? मीराबाई चानू. तर मीराबाई चानू या खेळाडू वेटलिफ्टिंग या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत. प्रश्न क्रमांक वीस बघा, सव्वीस जून हा दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून ओळखला जातो? सव्वीस जून हा दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून ओळखला जातो? सव्वीस जून. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, अंमली पदार्थ विरोध दिन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक एकवीस बघा, भिलाई हा लोहपोलाद कारखाना कोणत्या एका राज्यामध्ये आहे? भिलाई हा लोहपोलाद कारखाना कोणत्या एका राज्यामध्ये? भिलाई. तर भिलाई येथील लोहपोलाद कारखाना छत्तीसगड या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बावीस बघा, रक्ताचे एकूण किती गट आहेत? रक्ताचे एकूण किती गट पाडलेले आहेत? रक्ताचे एकूण मुख्य गट किती? तर रक्ताचे एकूण मुख्य घटक चार आहेत. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, धरणामध्ये साठवलेले पाणी कोणत्या ऊर्जेचा स्रोत असतो? धरणामध्ये साठवलेले पाणी ऊर्जेचा कोणत्या प्रकारचा स्रोत असतो? तर धरणामध्ये साठवलेले पाणी हे ऊर्जेचा स्थितिक ऊर्जा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक दोन बघा आपले योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक चोवीस बघा, क्रिप्टोकरन्सी सुरू करणारा जगामधला पहिला देश कोणता आहे? क्रिप्टोकरन्सी सुरू करणारा जगामधला पहिला देश कोणता देश आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे व्हेनेझुएला हा देश क्रिप्टोकरन्सी सुरू करणारा जगामधला पहिला देश आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, खालीलपैकी कोणत्या एका रेखावृत्ताला आंतरराष्ट्रीय वॉररेषा असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या एका रेखावृत्ताला आंतरराष्ट्रीय वॉररेषा असे म्हणतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, एकशे अंश एकशे ऐंशी अंश रेखावृत्ताला आंतरराष्ट्रीय वॉररेषा असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बघा, प्रश्न क्रमांक सव्वीस काय, मुलांनो शिस्तीत चला. या ठिकाणी आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. मुलांनो शिस्तीत चला, आपल्या ठिकाणी अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची मुलांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार संबोधन विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, पुढील शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. पुढील शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन असेल, मित्रत्व या ठिकाणी आपलं भाववाचक नाम आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, मराठी भाषेमध्ये एकूण वर्ण किती आहेत? मराठी भाषेमध्ये एकूण वर्ण किती आहेत? तर मराठीमध्ये एकूण वर्ण बावन्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषेमध्ये एकूण बावन्न वर्ण आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, मी सध्या एक पुस्तक लिहित आहे या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. मी सध्या एक पुस्तक लिहित आहे, तर मी सध्या एक पुस्तक लिहित आहे वाक्य अपूर्ण वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, प्राचीन या शब्दाचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. प्राचीन, तर विद्यार्थी मित्रांनो, प्राचीन या शब्दाचा विरुद्ध अर्थ शब्द कोणता असेल? अर्वाचीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.